जय महाराष्ट्र मित्रांनो, मी तुमचा लाडका राहुल टाकतोय पुढचं पाऊल. तुमचा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. आज आलोय मी सकाळी गावाला आणि आल्या आल्या आमचा सगळ्यांचा प्लॅन झाला की पोहायला जायचंय. आमचे बंधुराज महावीर भातलोंडे, काय स्माईल आहे हा. कुठं
पोहाया
पोहाया पोहाया
मग पोहाय निघाला पोहाया गावाकडं आलो वर्षा काढायला एकदा आता.
बर.
आयला गाडी नाही.
कसं आहे मित्रांनो, गावाकडे जरा असा हे मजा वेगळी आहे जरा. आता मस्त पोहायला जायचंय, तिथं गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो अजून काय काय.
हा, मला पाणी आलं.
मित्रांनो, पक्ष्यांचा आवाज कसा काय? मग भया
आयला कोणाची गाडी आहे?
कोण येले?
आता जायला येत नाही फोन आपल्याला तेवढं.
चला पोवायला. हा, चला चौघ चौघ
चल पोहाया, चल चल मग. आण तीन हजार आठची चावी आण लगेच. लगेच आपले दोन मेंबर आहेत ते घेऊन येऊ.
फास्ट मध्ये एकदम. आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली कुत्र्यानी आमच्याकडे आता झाली.
कुत्रा इकडे हिंडायला ह्याच्या आई. ए ए कुठं हिंडायला इकडे? लय वाईट नाद लागला तुला बी. भाकर सुद्धा खायला येईना कुत्र, भाकर सुद्धा खायला येईना चार दिवस झाले.
हा
चला
मित्रांनो, हा माझा गावाकडचा मित्र आहे परशु. काय म्हणतोय बाबा, चाललंय कुठं?
निवांत एकदम मजेत. धाराशिव.
धाराशिवला काम?
काम.
बर.
मग आपलं सहज जाऊन येऊ म्हणलं.
हा का, निवांत चाललंय की?
हा, एकदम मस्त वय.
चालतंय चालतंय.
ओके.
मित्रांनो, आम्ही लहानपणापासूनचे मित्र आहेत.
हा, एकदम जवळच जीवलग.
कधी बी हा जीवलाग. मग गावाकडचे मित्र जपले पाहिजेत. चालतंय, जातो पवार.
ए कुठे?
कर त्याला फोन. आलं का? आयला बरीच मोठी लागा, चांगली बांधलेली आहे.
ए संतोष, संतोष बघतो रे युट्यूबचे ब्लॉग.
हा, अरे ही कुठे गेलं नाना रावनी?
तिकडं असते ते भेटत नाही. ए खरं नाही ते आणि काय तर
पैलवान. हा चल,
ते हा वाटायला रे मला माझ्याकडे लय
हा मार रे.
हा
बॉडीला बघून माझ्या
उतरतो का पोजिंगला? होय र, पोजिंगला उतरतो, कॉम्पिटिशनला उतरतो का? ऍप्स दाखव, ऍप्स ऍप्स दाखव तुझे. अरे लय दिवसात पोहायला म्हणून थकवा लागायला मला.
अशा निसर्गरम्य वातावरणात ही मंडळी घेत आहेत पोहण्याचा आनंद.
हा बॅक फ्लिप, बॅक फ्लिप, त्याचा मार. हा <laughs> जरा इकडे, इकडच्या साईडला, तिकडे जरा आहे का? या साईडला, या साईडला. हा जमलं गडे.
कशी आहे मजा? Real vlogger vlogger not depend on anybody. He doing his very uh, beautiful action and uh, giving a swimming uh, technique to us. So you know that की this is Mahavir भैया आणि लाविंग केसाला शॅम्पू. आणि कसं काय मग, बरं आहे का?
शॅम्पू लावीन चुळिंग म्हणे.
चुळिंग. हा,
Thank you for watching video.
हा, thank you for चोळिंगवाला watching video.
आडवा धर मोबाईल, आडवा.
हा, this is the guy, you know that की he is a very humble guy and sir धनाधना उड्या हाणीन. आणि हे बघा केस धुईंग.
टकुराला टकुराला शॅम्पू बिम्पू लावी एकदम चोळी बिळी टकुरा पिकुरा.
हा व्हिडिओ काढण्यासाठी बघा कसा पोहतोय बघा. हो वा, तुझा पोहण्याचा काय इथं अं, विषय खोल आहे. तुला उतरूनच तिथल्या इथंच खेळ खेळावा रावले उभं राहते आणि तिथल्या तिथंच तुला हे करावं लागेल स्विमिंग. खोल आहे लय, अरे जड आहे पाणी लय.
हा अय जा, अय भैया जा का जा की उडी मार जा मी.
उडी मी मारली मग तिथून मी उतरून मारलो.
हा, मार, काय होत नाही. कुणाला कशाला येत इथलं इथं पावते ती तुझ्यावर आहे, राहू दे. हा भया चढला, लय टाइमपास करता का तुम्ही? ए मार तू उडी मारतो वर. हाय शंभू शिव हर हर मार. अरे पैलवान. हो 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 हो. इकडं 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 साईडला आहे, तिकडे जाऊ नको. पाणी जड आहे. इकडे इकडं इकडे साईडला पाणी जड आहे, खेचतय. ए बाय यार मार की. हा हाय ते ना. अय भैया इकडे ये. आमचा मोठा बंधुराज आता उतरलाय बाबा हिरेत. ए यार पौकी पौर का? ए भया अरे जा की. अरे मी आहे की. अरे पाच जण आहे ते की.
ए बिशुबा, काय आलं?
अय भया भया हो ना. अरे एवढा टाइमपास केल्यावर कसं व्हायचं र? हा अरे अरे तुला का हो हा आता कसं येतंय पवन? जमतय. हा हा तुझा बरं बोलताच येतन. हा पव रे, येतय तुला पवा येत. पवाय कस काय येत नाही याला? तुला काय म्हण, त्याला पवा येते पण जरा बेतय, तेवढा आत्मविश्वास नाही रे. उडी मारल्यावर आत्मविश्वास होतोय. हा काय झालं रे, लागलं का? हा मित्रांनो, अशी मस्त एकदम एवढी मोठी विहीर आहे. गावाकडे आल्यावर जरा असं कसं गावाकडची जी मजा आहे ती अनुभवायला भेटते आहे. मस्त वाटतं जरा कसं काय पोवायच बिवायच जरा गावाकडे. ही खरा व्यायाम आहे गावाकडे आल्यावर. आपण हे व्यायाम बियाम करतो, ही खरा व्यायाम आहे. पोहणे सगळ्यात भारी व्यायाम. हिरवागार नुसतं असं वातावरण आहे. हो का, कसं काय विषय हार्ड, नादच नाही करायचा, सुट्टीच नाही. कुठं? आता ह्या दोघांमध्ये कॉम्पिटिशन लागणार आहे, कोण जास्त वेळ पाण्याच्या खाली राहणार आहे बघू आता. हा झालं स्टार्ट, टू थ्री स्टार्ट. हा बजरंग बली की जय. हा अशा प्रकारे इथं संतराम हारलेले आणि महावीर महावीर भातलवंडी इथं जिंकलेले आहेत. त्यांना एक चड्डी आणि बनेल एक बक्षीस म्हणून देण्यात येईल.
हे बरं, चला एकदा. हा, पुन्हा पुन्हा एकदा संधी.
इकडच्या साईडला, इकडच्या साईडला येऊन चमका लागले.
वन टू थ्री, थांब थांब.
हा का रे?
थांबे थांबे, एखाद्याला दम दाखवू शकतो.
आता इथं आम्ही एक पंच ठेवलेला आहे, रविकांत भातलावंडे. अं, संघाचं नाव आहे एक संघातला एक जो जो काय म्हणतात त्याला आपल्याला खेळाडू आहे तो महावीर भातलावंडे आणि दुसरा आहे तो संतराम. हा, आता ह्या दोघांमध्ये आता कॉम्पिटिशन लागलेले आहे की कोण जास्त वेळ बुडणार आहे आणि कोण लवकर वरती येते, कोण उशिरा येते, त्याच्यामध्ये आपण एक विनर ठरवणार आहेत. हा,
वर येतर म्हणा ना.
एक दोन तीन स्टार्ट. Round two. हो का, इकडे चिटिंग चालू आहे बघा. हो का, हे महावीर भातलावंडे पहिला राऊंड जिंकला होता पण हारला. आणि हो का ही एक
त्यांचा पराजय झालेला आहे आणि अगदी संतोष मोहिते यांचा विजय झालेला आहे या ठिकाणी. अगदी बराबरीचा हा खेळ.
अशा प्रकारे इथं एकदम प्रेक्षक मस्तपैकी असं एकदम पद्धतशीर टाळ्या वाजवताना. मग मी तुला काय म्हणतो, ह्या साईडला जाऊ एकदम कधी. अय
काय करू थांब.
अरे मध्ये जावा मध्ये. हा, बुडून जावा बुडून. कोण आधी लवकर निघते बघू आपण. हा हा, जे पहिला ए जे पहिला काढल ते हारला बर का. अय, जे पहिला वर येईल ते हारला बर का. तर अशा प्रकारे राऊंड तिसरा चालू झालेला आहे. चला, चालू झालेला आहे. आणि अशा प्रकारे क्लिअर कट महावीर भातलावंडे हारलेले आहेत आणि संतोष मोहिते यांचा विजय झालेला आहे.
आणि अशा ठिकाणी अशा ठिकाणी महावीर नरवडे हरलेले आहेत आणि त्यांचे डोळे पाण्याने भरलेले आहेत.
<laughs>
हा,
हा, हे आमचे मोठे बंधुराज. आता बघा येत येतच पोहते, आता काय सांगावं आमच्या बंधुराजाला बी. इकडं आमचे दुसरे बंधुराज त्यांना पाठिंबा देताना. हे असते भावाची साथ. <laughs>
असं आहे का?
इकडे ये.
तुमच्या पोहण्याला मोल आहे, तिकडे पाणी खोल आहे आणि हा आमचा पोहण्याचा रोल आहे. हा?
काय झालं काय झालं? हा हा जा, चालतंय जा. हा हा काय होईल?
हे मी आता पार करू का?
ये हा ये
काय येऊ का? मी आता पोहण्यास होतोय स्वार, मी आता पोहण्यास होतोय स्वार, पाणी लागलंय गार, पोहण्यास होतोय स्वार, पाणी लागलंय गार.
हा हम्म
आणि व्हिडिओच्या माध्यमातून बघा तुम्ही, मी हे अंतर करतोय पार.
पहा वा वा. हा होय हो दे.
अय सत्या, सत्या,
एवढे हे व्हिडिओ मध्ये आले का नाही? नाही ना, व्हिडिओ नाही आलं ना ते?
कोणतं नाही ते टाकणार मी. ती पहिलं ती ती पहिल्यांदा टाकणार मी. झालं बाबा आता आमचं पोहून बिवून आता निघालो आम्ही घरी. मग भया मजा आली की नाही पोहायला आज?
खूप मस्त, सर्वात छान व्यायाम होतो पोहण्यामुळे.
हा अयो एवढं शुद्ध.
आपल्या सुद्धा व्यायामशाळेत कुठल्याही जिम मध्ये जायची गरज नाही, एवढा छान व्यायाम पोहण्याने होतो.
अरे बापरे.
योगायोगाने पावसाळ्यात आल्यामुळे हिरीलाही भरपूर पाणी होतं.
बर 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 बर.
मनसोक्त आनंद घेतला पोहण्याचा.
हा
खूप दिवसांनी म्हणजे असे खूप वर्षांनी पोहायचा हा योग आलेला आहे.
टंगडंग टकडंग टंगडंग टकडंग टंगडंग टकडंग टंगडंग टकडंग. त्याला खूप लॅब मधलं फोन यायला काय? हा एक शायरी.
एक शायरी.
हे पुढे घ्या माणसं जायला यायला.
कबुतरावर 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 म्हणा.
कबुतरावर म्हण माझ्यावर म्हणून. कबूतर आहे ते ह्याच्याकडं. कबूतर प्रेम आहे.
ऐ.
हा
घरी राहिली डायरी, घरी राहिली डायरी, संतोष मोहितेसाठी बोलणार आहे मी शायरी.
हा हा
घरी राहिली डायरी, संतोष मोहितेसाठी बोलणार आहे मी शायरी.
वा वा.
पोहायला गेलो होतो पोहलो मनभर, पोहायला गेलो होतो पोहलो मनभर, लागले आता भूक जेवणार आहे पोटभर. आणि जर पाळायचाच असेल पक्षी तर संतोष मोहितेसारखा लावावा जीव आणि पाळावं कबूतर.
वा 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 वा. नंबर एक, नंबर एक.
जमलं का नाही? विषय हाडा
विषय हार्ड आहे.
यायला का सांगतो
आला बाबा आता आम्ही पोहून घरी निवांत.
आता भोका लागल्या त्या भोका.
काय पोहून आलो ले आता निबर भूक लागली आम्हाला. आई जेवाय काय केले? चपाती भाजी. बर चालतंय.